घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर शिवशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीचे औचित्य साधत खुटबाव तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या विरोधात आणि मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी खेड्यापासून ते मोठमोठ्या शहरापर्यंत सामाजिक जाणीवेतून आपल्या अविस्मरणीय कार्यातून महाराष्ट्रासह देश पातळीवर कार्यरत असलेली लहुजी शक्ती सेना ही संघटना लहुश्री विष्णुभाऊ कसबे यांनी स्थापन केली. लहुजी शक्ती सेना ही मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र कार्यरत असलेली संघटना असून दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मातंग समाजाची अस्मिता असलेले जगविख्यात साहित्यिक साहित्य सम्राट डॉक्टर शिवशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मान्यवरांच्या शुभहस्ते सकाळी दहा वाजता येथील महालक्ष्मी मंदिराशेजारी खुटबाव खुटबाव गावचे सुपुत्र प्रगतशील बागायतदार दौंड तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय रमेश आप्पा थोरात यांच्या शुभ हस्ते लहुजी शक्तिसेना खुटबाव शाखा आयोजित या जयंती महोत्सवानिमित्त अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अण्णाभाऊंच्या फकीरा या कादंबरीवर सुप्रसिद्ध व्याख्याते लक्ष्मण मांढरे यांच्या व्याख्यानाचा आनंद समाज बांधव आणि ग्रामस्थांनी घेतला. खुटबाव गावचे सुपुत्र आणि लहुजी शक्तिसेना बारामती लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुनील फाजगे यांच्या संकल्पनेतून आणि आयोजनातून अण्णाभाऊंच्या एकशे चारव्या जयंती महोत्सव मोठ्या आनंदाने थाटामाटात साजरा करण्यात आला. डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन खुटबावचे सरपंच दादा शितोळे, उपसरपंच निखिल थोरात, अक्षय थोरात, जयंतीचे अध्यक्ष दीपक नेटके, उपाध्यक्ष ऋषिकेश आडागळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश सकट, अध्यक्ष सुनील फाजगे, अजय पाटोळे, सोमनाथ फाजगे, विठ्ठल फाजगे, विकी जाधव, सोपान फाजगे, गोरख आढागळे, रोहित फाजगे, आदित्य फाजगे, प्रदीप फाजगे, प्रशांत भडांगे, समस्त ग्रामस्थ खुटबाव आणि समाज बांधव. लहुजी शक्ती सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष विजय सकट, लहुजी शक्ती सेना पुणे जिल्हा सचिव अक्षय म्हात्रे, हेही यावेळेस उपस्थित होते.
खरं तर अशी माणसं आपल्या समाजाला मिळणे गरजेचं आहे. दुर्दैवाने मिळत नाही, परंतु आपल्याला हा माणूस मिळालेला नाही याचा सर्वांनी अभिमान बाळगला पाहिजे.
मोठ्या उत्साहात आपण सर्वांनी साजरी केली. आयोजक लहुजी शक्ती सेना आणि सुनील भाऊ फाजगे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज खूप मोठ्या उत्साहामध्ये जयंतीचं नियोजन झालं आणि प्रमुख उपस्थिती लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय विजयजी सकट, अशोकजी म्हात्रे आणि सुनील भाऊ फाजगे आणि आपले दौंड तालुक्याचे युवक अध्यक्ष विशाल भाऊ साठे, तसंच सर्व माता भगिनी, सर्व पदाधिकारी उपस्थित मान्यवर. आता सर्वांची नावं तर मला काही माहिती नाहीत.
गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते आपल्या वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांना मिळेल ते काम करू लागले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते कधी खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, असे त्यांचे सक्त विचार होते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून प्रचंड कामगिरी सुरू केली. त्यांचे लोकशाहीर म्हणून नाव लौकिक झाले. ते म्हणत ते म्हणत मी जे जीवन जगतो बघतो अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांच्या कादंबऱ्या, कथासंग्रह, पटकथा, लावणी, पोवाडे त्यांनी इत्यादींची निर्मिती केली. माझी मुंबईची लावणी, माझी मैना गावाला राहिली ही लावणी तर अविस्मरणीय आहे, कारण रशियात जाऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदलासाठी घालून घावा, जग बदलासाठी घालून घावा सांगून गेले माझा भीमराव. हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीर आणि त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा लोकशाहीर साहित्यवंत साहित्यकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी मानाचा मुजरा करते व जाता जाता एवढेच सांगेल, झाले बहु होतीलही बहु, झाले बहु होतीलही बहु, परंतु याच महा. शब्दाची खाण आहे महाराष्ट्राची शान आहे, शब्दाची खाण आहे महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंची लेखणी ही जगात.
नाही तर करडा देखणे आहे. धन्यवाद.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज.